हे सांग निरूप माझा तान्हाला शूर तान्हाला, आम्ही जातो मोठ्या लग्नाला, मोठ्या लग्नाला जी रहा जी हा. दादा उमरठ्याचा मावळा परत जातोय. तानाला सांगतो राजा येणार नाही का? राज कोंढाणाच्या स्वारीवर चालले. डोळे डबडबले तानाचे आणि तानाजी रडू लागले. अरे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. आणि तानाजीने त्याचा सरदाराचे कपडे घातले, पाठीला असताना त्या ठिकाणी ढाल लटकिली आणि दादा तलवार म्यानामध्ये टाकलेले निघाला तानाजी. तीनशे त्रेसष्ट मावळे, शेलार मामा, सूर्याजी पंत आणि तानाजी आणि तीनशे साठ मावळे पाठीमाग निघाले. ऐका, तान्हाजी वीर चालला, हा तान्हाजी वीर चालला, वीर चालला, शेलार मामा होता जोडीला, सूर्याजी बंधू संगतीला, अपशकुन झाला तान्हाला, झाला तान्हाला जी हा जी हा. अरे रणांगणामध्ये एखाद्या असणाऱ्या योद्ध्याचं शरीर लढत नसतं, त्याची हात लढत नसतात, त्याचं मनगट लढत नसतं, आले लढत असतं त्याचं मन. आणि अशी लढणारी मन छत्रपती शिवाजी राजेनं निर्माण केली होती. ऐका, राजांच्या पुढे ताना येतो आणि ताना काय म्हणतो ऐका. राजा म्हणतात, ताना अरे रायबाचं लग्न आलं रे. राजा आता चौदा फेब्रुवारी होऊन गेला व्हॅलेंटाईन डे. ऐका हिंदूंनो, तो आपला सण नाही, आपला उत्सव नाही आणि आपला दिवस नाही. अरे सबंध हिंदूंचा एकच दिवस आहे दादा आणि एकच डे आहे, तो म्हणजे एकोणीस फेब्रुवारी. हे लक्षात ठेवा दादा, एकोणीस फेब्रुवारी. त्या व्हॅलेंटाईन डे मध्ये दादा टीडी डे आहे, प्रॉमिस डे आहे. प्रॉमिस डे आहे का नाही? ऐका दादा, पण या विश्वातलं, या जगातलं पहिलं प्रॉमिस कोणी कोणाला केलं तर वीर तानाजी मालुसरेनं छत्रपती शिवाजी राजेंना. ऐका राजा, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं. आणि ताना निघाला, कोळीवाडा फितूर केला. कसा केला? गनिमी काव्याने, युक्तिवादानं. गोंधळी झाले तानाजी, गोंधळी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी, हा हरी गोंधळी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी, हा हरी गोंधळी गोंधळी आम्ही देवीचे गोंधळी, हा हरी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. टाळी टाळी. हरी गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. हा हरी गोंधळी गोंधळी आम्ही देवीचे गोंधळी. हा हरी दार उघड बाई आता दार उघड बाई, दार उघड बाई आता दार उघड बाई. हरी दार उघड बाई आता दार उघड बाई, दार उघड बाई आता दार उघड बाई. हरी दार उघड बाई आता दार उघड बाई, दार उघड बाई आता दार उघड बाई. हरी दार उघड बाई आता दार उघड बाई, दार उघड बाई आता दार उघड बाई. हा हे दार उघड बाई आता दार उघड बाई, दार उघड बाई आता दार उघड बाई. वा वा. हरी दार उघड बाई आता दार उघड बाई, दार उघड बाई आता दार उघड बाई. दादा गोंधळ चालू झालेला आहे. क्या बात आहे, वा वा. याला म्हणजे समय सूचकता. दादा कोळीवाडा फितूर केला. सूर्याजी बंधूला कल्याण दरवाजा उघडायचा सांगितलं आणि तीनशे बासष्ट मावळे तानाजी किल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूला जातोय. यशवंती घोरपडीच्या साह्याने दादा दोर चढविल्या जातो. तीनशे मावळे किल्ल्यावर चढल्या जातात आणि साठ मावळे दोर तुटल्या जातो, दरीत मरण पावतात, पण माघार नाही. दिवस तीन फेब्रुवारीची रात्र, रात्रीचे बारा वाजले आणि सोळाशे सत्तरचा काळ आणि तानाने दादा आक्रमण केलं. हर हर. ऐका, उदयभान त्याचं वय होतं पंचवीस, तानाजी मालुसरे वय होतं पस्तीस, शेलार मामा वय होतं दादा ऐंशी वर्ष आणि दादा सूर्याजी पंत बेचाळीस वर्ष. ऐका तो रणसंग्राम. दादा आवाज उदयभानाच्या कानापर्यंत गेलाय आणि उदयभान दादा ससैन्य असताना धावून आलेला. ऐका, वरतानावर जेव्हा त्यानं केला, हा हे वरतानावर जेव्हा त्यानं केला, ढालीवर झेली वाराला, उदयभानाच्या जबर हल्ल्याला, तानाजीच्या तोडलं ढालीला, तोडलं ढालीला, जिरहा जी जे ढाल तुटल्या गेली. कमरेच्या काढून शेल्याला, कमरेचा शेला काढला, हाताला गुंडाळलाय. ऐका, आणि हातावर ताना वार झेलतोय. शेवटी काकडी शिलावी तसा हात झाला, पण माघार नाही. ऐका, सबंध कोंढाणा किल्ला तानाच्या रक्ताने नाहून निघाला, पण माघार नाही. शेवटचा वार उदय भानानं केला, तो मानेवर पडला आणि तानाजी दादा धारा तीर्थी पडले. अरे हे बघितलं ऐंशी वर्षाच्या शेलार मामानं. ऐका, एकीकडे छत्रपतीचा मावळा आहे ऐंशी वर्षाचा शेलार मामा आणि एकीकडे पंचवीस वर्षाचा मुघलांचा सरदार आहे दादा, त्याचं नाव उदयभान. ऐका तो रणसंग्राम. मामाने बघितलं ताना जमिनीवर कोसळलाय आणि दादा आता तानाची बाजू मामाने स्वतःवर घेतली आणि भिडला वाघ. ऐका, मामानं मारलं उड्डाणाला, हा मामानं मारलं उड्डाणाला, मारलं उड्डाणाला, उभा चिरलं उदय भानाला, उभय भानाला जिरहाजी. उदय भान जमिनीवर पडला. इकडं गंज पेटण्यात आली आणि छत्रपती शिवाजी राजे कोंढाणा किल्ल्यावर आले. ऐका, राजेनं समोर बघितला तो ताना जमिनीवर पडलेला, दुःख वाटलं. ताना आज जरी